बुलढाणा जिल्ह्यातील विकासाच्या दृष्टीने तळणवळण सेवा वाढली पाहिजे त्यासाठी रेल्वे मार्ग व विमानतळ होणे गरजेचे आहे त्यासाठी अगोदर बुराणपूर ते छत्रपती संभाजीनगर असा रेल्वे मार्ग मंजूर करावा अशी मागणी आमदार संजय गायकवाड यांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे केली आहे आमदार प्रतापराव जाधव यांचा नागरी सत्कार बुलढाण्यात आयोजित केला होता त्यावेळी आमदार गायकवाड यांनी नकाशा दाखवून नवीन रेल्वे मार्गाची मागणी केली आहे उत्तर भारत ते दक्षिण भारत असा रेल्वे मार्ग जोडणार आहे हा रेल्वे मार्ग केंद्रात मंजूर करावा तसेच जिल्ह्यात विमानतळ होणे गरजेचे आहे लोणार सरोवर सिंदखेड राजा जिजाऊ जन्मस्थान व संत गजानन महाराज संतनगरी शेगाव पर्यटक व भाविकांच्या सोयीसाठी विमानतळ होणे अवश्य असल्याचे त्यांनी सांगितले आहे एनसीए न्यूज मराठी करिता रवींद्र शिरस्कार बुलढाणा बजेट मध्ये त्याची प्रोजेक्ट करून घेतली जात नव्हता त्याच्यामुळे माझ्या हातामध्ये नकाशा आहे अनेक जण या रस्त्याची मागणी करतात हा जो नकाशा आहे हा आपण आणि संयुक्त मागणी केली आपल्या आठवड्या बावीस ला आपण डायरेक्ट बऱ्या जे आपण उसळला जातो उसवला नलकापूला तर आपण दोन तास जातात आणि आपल्याला मुंबईला जायचं असलं तर आपल्याला बसावं लागतं बलपूरला किंवा उसवटा हा जो मार्ग आहे हा डायरेक्ट बऱ्हाणपूर मलकापूर बुलढाणा चिखली आणि हा संभाजीनगर डायरेक्ट उत्तर भारत तर दक्षिण भारतात होणार आहे म्हणजे बुलढाणाचा बसला तर डायरेक्ट मुंबई आणि इथून बसला तर डायरेक्ट दिल्ली दोन्ही